हॅलो नमस्ते फ्रेंड्स, तर कशा आहात? तर आपल्या मिनी ब्लॉगमध्ये तुम तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बघणार आहोत F R I. F R I Dehra उत्तराखंडमध्ये देहरादूनमध्ये देहरादून या ठिकाणी आहे. तर एफ आर आय हे असं ठिकाण आहे तिथं मोहब्बते फिल्मची शूटिंग झालेली आहे. तर आपण तिथं आपण एंट्री केलेली आहे. तर तिकीट काउंटर वगैरे तिथं बघा, बघू शकता तुम्ही. आम्ही तिकीट वगैरे घेतलेलं आहे आणि आता इथं आतमध्ये एंट्री वगैरे केलेली आहे. तर आम्ही हा रस्ता थोडं इथूनही थोडंसं आतमध्ये आहे, तर आम्ही थोडासा व्हिडिओ वगैरे घेतलेला आहे मी. त्यानंतर बापू देखील हसताय, हाय वगैरे करताय तुम्हा सर्वांना. तर आता तुम्ही बघू शकता एफ आर आयपर्यंत आपण पोहोचलेलो आहे. तर हे आहे एफ आर आयचं पूर्ण ग्राउंड, खूप मोठं ग्राउंड आहे ॲक्च्युली एफ आर आयचं. तर मी इथं आम्ही इथं अगोदर आलेलो होतो बस, तेव्हा आम्ही ब्लॉग वगैरे काही बनवलेला नव्हता. तर आता आम्ही ब्लॉग बनवतो आहे. तर हे आहे एफ आर आय. तर इथं स्टार्ट झालेला आहे. तर बघू शकता तुम्ही खूप मोठं आहे हे. तर इथून लास्ट बघू शकता तुम्ही, ते कोपरा लास्ट आहे ह्याचा, तर खूप मोठा आहे. तर इथं आम्ही आता पार्किंगला वगैरे गाडी लावलेली आहे. तर ही आहे इथली पार्किंग, बघू शकताय तुम्ही. तर आम्ही सकाळी थोडंसं लवकर आलेलो होतो, त्यामुळे इथं पार्किंगला वगैरे जास्त गर्दी नाही आहे. बट जाताना तुम्ही बघू शकता की किती गर्दी आहे इथं म्हणून. तर आम्ही आता सध्या इकडं आहे, त्यामुळे आम्ही इथं आलेलो आहे बघण्यासाठी. तुम्ही जर इकडं आसपास असाल तर नक्कीच एफ आर आय बघायला तुम्ही पण या. तर आता आम्ही चाललेलो आहे आतमध्ये एंट्री करायला. आतमध्ये कसं आहे ते तुम्हाला नक्कीच दाखवते. तर इकडं समोर तुम्ही बघताय हे आहे कॅन्टीन. तर इथं तुम्हाला जे हवं आहे ते कॉफी वगैरे काय नाश्ता वगैरे काय हवं असेल ते इथं तुम्हाला भेटू शकतं कॅन्टीनमध्ये. आणि आहे कॅन्टीन टेबल्स वगैरे, बाहेर तुम्ही बसू शकता किंवा आतमध्ये बसू शकता. तर आजचं वातावरण वगैरे ठीक आहे, पण थोडंसं ऊन जास्तच आहे आज. तर बापू आलेले आहे आता इथं. बापूनी टेबलवरती हेल्मेट वगैरे ठेवलं आहे. तर आता बापू घेत आहे हेल्मेट. इकडे हेल्मेट वगैरे कंपल्सरी पाहिजे. तर आमच्या गाडीला वगैरे जागा नव्हती हेल्मेट ठेवायला, त्यासाठी आम्ही सोबतच घेऊन चाललो हेल्मेट. तर आता बापू म्हणतात दाखव मी बनवतो व्हिडिओ. तर आम्ही आतमध्ये जाण्यासाठी एंट्री करतो आहे. तर आता आम्ही आतमध्ये वगैरे चाललेलो आहे. तर बघू शकता तुम्ही हे बांधकाम कसं आहे, पूर्ण विटांमध्ये आहे, याचं प्लास्टर वगैरे काहीच केलेलं नाही, तरी एवढं सुंदर वाटतं आहे. तर हे पूर्ण एकच स्टेप आहे याची बांधण्याची. तर आता आम्ही आलेलो आहे खाली इकडे तर ग्राउंडमध्ये. तर बघू शकता हे ग्राउंड किती मस्त आहे, हिरवं हिरवंगार एकदम मस्त. तर हे जे झाड दिसतंय तुम्हाला पाठीमागं, ह्या झाडासमोर ह्या झाडाजवळच इथं मोहब्बते फिल्म शूटिंगमधील एक सॉन्गची शूटिंग झालेली आहे. बघू शकता तुम्ही त्या मोहब्बते फिल्मच्या सॉन्गमध्ये. तर आम्ही त्या झाडापाशी थोडंसं शूटिंग वगैरे घेतलेलं आहे. त्यानंतर इथं बघू शकता तुम्ही हे टेम्पल किती मस्त दिसतंय, व असं वाटतंय आकाशाला जाऊन टेकलंय. तर इथं त्यानंतर इथं हिरवं हिरवं घासामध्ये येलो कलरचे खूप छान सुंदर असे फुलं होते. तर यामध्ये बापून माझा घेतलेला एक छोटासा व्हिडिओ.
त्यानंतर आम्ही आलेलो आहे थोडंसं समोर. तर बापू बघा, बापू समोरून समोरच्या कॅमेऱ्याने सेल्फी वगैरे घेत आहेत. तर बघू शकताय तुम्ही हे पोल जे आहे पूर्ण सारखेच आहे. तर इथं थोडंसं केलं आम्ही एन्जॉय. तर माझा एन्जॉय चालू होता, तर बापू बनवत होते ब्लॉग. खूप मस्त वाटतं इथं आल्यानंतर, मला तर खूप मस्त वाटतं. तर इकडं आलो आहे थोडंसं समोर, तर इकडं तुम्ही बघू शकताय किती मस्त हिरवा आहे. तर हे आहे गार्डन वगैरे. तर हे गार्डन बघू शकताय तुम्ही, गोल राऊंडमध्ये बनवलेलं हे गार्डन त्यांनी इथं. खूप मोठा राऊंड आहे याचा, गोल राऊंड पण. यामध्ये आतमध्ये जाण्याची म्हणजे कुणाला परमिशन वगैरे नाही गार्डनच्या आतमध्ये जाण्याची, साईडने बघू शकतो आपण. तर आता इथं आलेला आहे बापूला बापूच्या फ्रेंडचा कॉल. तर बापू बापूने कॉल अटेंड केलेला. तर बापूचं चालू आहे आता गप्पा. बापू मस्त चालले हळूहळू. तर माझं चालू आहे शूटिंगचं वगैरे काम. तर हे एफ आर आयचे जे शे एफ आर आय जे आहे ते विटांमध्ये आणि लाकडी आणि विटांचंच काम आहे इथं. वरतून याचं जे छत आहे ते लाकडीचं आहे. तर आता आम्ही दोघं चाललो होतो, तर मी केले आमच्या दोघांच्या पायांचं थोडंसं शूट. आणि त्यानंतर खूप ऊन लागत होतं, त्यामुळे बापूने म्हटलं बापू थोडंसं आपण झाडाच्या सावलीमध्ये जाऊया. तर बघू शकता तुम्ही झाडाखाली किती स्वच्छ आहे. तर आम्ही इथं आलो झाडाखाली. तर मी झाडापाशी देखील आल्यावर थोडासा एन्जॉय केला आहे. मी झाडाच्या आडसेला लपत होते आणि बापू शूटिंग करत होते. बट आता थोडंसं समोर बघू शकताय तुम्ही, इकडं समोर जी बिल्डिंग दिसते ते आहे एफ आर आयचं ऑफिस समोरचं. आणि समोर एक खाली इथं बघू शकता तुम्ही घास खूप वाढलेला असल्यामुळे इथं घास कटिंग वगैरे झालेली आहे इथं पूर्ण. खूप मोठं गार्डन आहे, त्यामुळे अर्ध्या अर्ध्या गार्डनची घास कटिंग डेली करत राहता इथं. त्यानंतर हे समोर बघताय तुम्ही झाडांचं, तर हे झाडं खूप मोठी मोठी आहेत, खूप वर्षांची झाडं दिसत आहेत. आता मला तर माहीत नाही, पण खूप मोठे म्हणजे खूप वर्षांचीच असतील. त्यानंतर तुम्ही बघू शकता एफ आर आय. तर एफ आर आय हे खूप मोठं आहे, बघू शकता तुम्ही एवढं, बापरे. एफ आर आय हे कॉलेज होतं तेव्हा. तर आम्ही व्हिडिओ वगैरे बनवून आम्हाला लागली भूक, तर आम्ही आता खातोय फ्रूट्स. आम्ही इथं बसलो आता थोडंसं आणि फ्रूट वगैरे खातोय. तर मस्त मजा देखील करतोय आम्ही. तर आता बापूला प्यायचं होतं पाणी, तर बापूने अगोदर खाल्लेलं आहे फ्रूट, तर आता बापू पित आहे पाणी. आणि आता मला म्हणताय तुला प्यायचं का? मी म्हटलं नाही नको.
तर आता आम्ही इथं खाताना थोडंसं शूट वगैरे केलं आहे. बापूची मस्त मजा चालू आहे, फ्रूट पण खात आहे आणि मोबाईल पण बघताय. त्यानंतर आम्ही थोडंसं समोर आलो आहे, तर इकडं खूप मस्त आहे. साईडनी मतलब साईडनी खूप छान असं बॅकग्राऊंड वगैरे आहे इथं आणि मधात प्लेन ब्लॅक कलरचे रोड आहे, किती सुंदर दिसत आहे. तर खूप ऊन होतं, त्यामुळे आम्ही इथूनच रिटर्न चाललो आहे. समोर खूप मोठं गार्डन आहे आणखी. तर गरमी असल्यामुळे आम्ही इथून रिटर्न चाललेलो आहे आतमध्ये पुन्हा. बघू शकता तुम्ही हे. तर आता आम्ही इथं चालत चालत खूप दूर आहे, जवळ दिसतं पण खूप दूर आहे तिथून गार्डन वगैरे, ग्राउंड वगैरे. तर नंतर आम्ही इथं आलेलो आतमध्ये. ते बघू शकता तुम्ही लाकडी चेअर. तर इथं आपण केलं थोडंसं शूट वगैरे. तर हे बघू शकता आत वरची साईड आहे ही. तर हे तेव्हा कॉलेज होतं. तर हे कॉलेज किती सुंदर होतं बघू शकताय तुम्ही. तसंच आणखी नाही तसंच आहे, बिलकुलसुद्धा काय झालेलं नाही या कॉलेजला, जसं त्या शूटिंगमध्ये वगैरे दाखवतं तसंच. तर इथं आहे थोडं सगळं लाकडी सामान वगैरे, लाकडाच्या वस्तू वगैरे, काय लाकडापासून काय काय बनतं काय असं सगळ्या गोष्टी इथं ठेवलेल्या आहे. लाकडी चेअर बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे. तर हे झाड आहे जे तुम्ही बघत होते माझ्या हाईटपेक्षा थोडंसं जास्त मोठं आहे. त्यानंतर खूप ऊन होतं, त्यामुळे आम्ही आता निघालो आहे घराकडे. तर आता आम्ही गाडी वगैरे पार्क केलेली होती. तर आता बापू इथून गाडी वगैरे बाहेर काढताय. तर आता बापूने इथं केलेली आहे थोडीशी मजा. त्यानंतर बघू शकता तुम्ही इथं पार्किंग वगैरे. सकाळी तर गर्दी एवढी नव्हतीच, आता बघू शकता खूप गर्दी आहे. त्यानंतर आम्ही निघालो आता घराकडे. तर बघू शकता तुम्ही रस्त्याने चालताना देखील, परत रिटर्न जाताना देखील मी थोडंसं घेतलेलं आहे शूट वगैरे. तुम्ही बघू शकता ढग वगैरे किती मस्त दिसत आहेत वरती ढग. आणि त्यानंतर आम्हाला टाकायचं होतं पेट्रोल, तर आम्ही आलो पेट्रोल पंपवरती. तर आता इथं मी उतरून घेतलं आहे, बापूचा गेलं आहे पेट्रोल टाकण्यासाठी. तर आता बापून पेट्रोल वगैरे टाकून घेतलेलं आहे आणि आता परत इथूनही आम्ही निघालो आहे घराकडे. तर बघू शकता तुम्ही हा आहे देहरादूनचा रोड, मेन रोड. तर वाव, हिरवगार झाडी आणि वरती बघू शकता तुम्ही मस्त ढग. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि तुम्ही इथं आसपास असाल तर नक्की एफ आर आय बघण्यासाठी नक्कीच या. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.